Mauni Amavasya 2025 राशीनुसार धनप्राप्तीचे प्रभावी उपाय. श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, मौनी अमावस्या हा हिंदू पंचांगानुसार अत्यंत शुभ दिवस मानला जातो. हा दिवस मौन, स्नान, दान आणि धान्यासाठी महत्त्वाचा असून या दिवशी ग्रहदोष निवारण व धनसंपत्ती प्राप्तीसाठी विशेष उपाय केले जातात. 2025मध्ये मौनी अमावस्या 29 जानेवारीला येत आहे. राशीनुसार धनप्राप्तीसाठी उपाय. मेष राशी. तांब्याच्या भांड्यात गंगाजल भरून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावा. लाल कपड्यात गहू आणि गूळ बांधून दान करा. वृषभ राशी. शुक्र ग्रहासाठी दुर्गा सप्तशतीचे पठण करा. साखर आणि सफेद मिठाई गरिबांना वाटा. मिथुन राशी. बुध ग्रह संतुलित करण्यासाठी हिरव्या वस्त्रांचे दान करा. गणपतीला मोदक अर्पण करून ओम गं गणपतये नमः मंत्राचा 108 वेळा जप करा. कर्क राशी. चंद्राच्या शांतीसाठी दुधाचा अभिषेक करा. प्रवास किंवा नोकरीसाठी नवीन संधी मिळवण्यासाठी शिवलिंगावर पांढऱ्या फुलांचे अर्पण करा. सिंह राशी. मंगळ आणि सूर्य दोन्ही संतुलित करण्यासाठी हनुमान चालिसाचे पठण करा. गहू आणि गूळ मंदिरात दान करा. कन्या राशी. बुध आणि गुरु यांचे संतुलन राखण्यासाठी विष्णू सहस्रनाम पठण करा. विद्यार्थ्यांना झाडांना पाणी घालावे आणि पुस्तकाचे दान करावे. तूळ राशी. शुक्र आणि राहू शांत करण्यासाठी माता लक्ष्मीची पूजा करा. पांढऱ्या रंगाच्या वस्तू आणि साखर गरजू लोकांना दान करा. वृश्चिक राशी. मंगल ग्रह संतुलित करण्यासाठी हनुमान मंदिरात चमेलीचे तेल अर्पण करा.
मंगळवारी सुंदरकांड पाठ पठन करा. धनुराशी. गुरुग्रह मजबूत करण्यासाठी पिवळी फळे आणि कपडे दान करा. देवगुरु बृहस्पतीला समर्पित ओम ब्रूम बृहस्पते नमः मंत्राचा 108 वेळा जप करा. मकर राशी. शनी शांत करण्यासाठी काळ्या तिळाचे दान करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावा. कुंभ राशी. राहू आणि शनी शांत करण्यासाठी भगवान शिवाची पूजा करा. गरीब लोकांना लोखंडी वस्तू आणि काळे कपडे दान करा. मीन राशी. गुरुग्रहासाठी पिवळी फुले आणि हळदीचे दान करा. विष्णू भगवानांना कीर्तन करा, म्हणजेच विष्णू भगवानांचे कीर्तन करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय धीमहीचा जप करा 108 वेळा. सारांश. Mauni Amavasya हा आत्मशुद्धी, दान आणि उपायांसाठी सर्वोत्तम दिवस आहे. राशीनुसार हे उपाय केल्यास आर्थिक स्थिती सुधारणा होऊ शकते. टीप: हे उपाय श्रद्धेने आणि सकारात्मक भावनेने केल्यास अधिक फलदायी ठरतील. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.